नमस्कार मंडळी, आज आपण बघूयात कोथिंबीरची वडी अगदी झटपटीत पाच मिनिटात आणि खायला तर एकदम कुरकुरीत आणि टेस्टी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. कोथिंबीर आता इथे मी निवडून घेतलेली आहे. त्यानंतर ती स्वच्छ धुवून घेते आणि धुवून घेतल्यानंतर आपण ती एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. इथे बघा अशा प्रकारे. त्यामध्ये टाकूयात आपण इथे ज्वारीचं पीठ. अगदी जेवढी कोथिंबीर आहे ना तेवढंच आपण इथे पीठ ॲड करायचं आहे, कारण की कोथिंबीर पण त्यातून दिसली पाहिजे, म्हणून जास्त पीठ इथे घ्यायचं नाही. ज्वारीचं किंवा बाजरीचं दोन्हीपैकी कोणतंही पीठ इथे ॲड करू शकता. त्यानंतर एक चमचा बेसन पीठ इथे घेतलेला आहे मी. त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकते. जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं इथे टाकू शकता. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे, चांगला कलरही येतो याला. धनिया पावडर इथे टाकलेली आहे मी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आणि ओवा टाकलेला आहे इथे मी. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं पहिल्यांदा आणि त्यानंतर पाणी टाकून हे सगळं पीठ मळून घ्यायचं. पीठ अगदी घट्ट मळायचं, पातळही मळायचं नाही. इथे बघा सगळं एकजीव झाल्यानंतर पाणी टाकून आता पीठ मळून घेते मी हे. आता इथे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्या किंवा पाण्याचा हात घ्या. असं बारीक बारीक वडी तयार करून घेऊयात. अगदी बारीक करून घ्यायचे म्हणजे असं चपटी. त्यामुळे काय होईल, जेव्हा आपण तळू ना त्यावेळेस ते एकदम कुरकुरीत होते. तर सगळ्या वड्या इथे मी करून घेतल्यात आणि तेलही चांगलं तापलंय. कोथिंबीरची वडी म्हटलं की पहिले वाफवली जाते आणि मग तळली जाते. आपण ही झटपटीत वडी का म्हटलंय, कारण की आपण लगेच तळायला घेतोय ही, म्हणूनच ही जेव्हा आपण थापत असतो त्यावेळेस ती एकदम पातळ थापायची आणि म्हणून ती कुरकुरीत होते. इथे आपण वाफवलेली वडी नाही, ही कोथिंबीरची वडी आपण डायरेक्ट तळून केलेली आहे आणि एकदम कुरकुरीत होते, एकदम खुसखुशीत अशी होते. बघू शकता तुम्ही इथे. आणि एकदम गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि त्यानंतर ही वडी आपण तळून घ्यायची आहे. त्यावर आपण तीळही लावले आणि मग वडी तळली तरीही चालेल. तर मस्त एकदम एकदम पाच मिनटं तयार होणाऱ्या अशा खरपूस आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार आहेत. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा.